नांदेड जिल्ह्याच्या अर्धापूर तालुक्यातील काही गावांमध्ये पारंपरिक पानमळ्याची शेती केली जाते. लागवड खर्च मोठा असला तरी उत्पन्न चांगलं मिळतं. मात्र हवामान बदल आणि पानमळ्यावर आलेल्या रोगराईमुळं पानवेली वाळून गेल्या आहेत. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी पानमळे तोडून काढले आहेत. लाखो रुपयांचा खर्च करून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शासनानं पानमळा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी आता हे शेतकरी करत आहेत.
मी रवींद्र आनंदराव कल्याणकर देशमुख, अ, राहणार चाबरा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मी शेती जवळपास पंचवीस एक वर्षापासून करतो आहे आणि जसं शेती करतो तेव्हापासून पानमळ्याचं उत्पन्न घेतो आम्ही. पण ह्या पाच सात वर्षापासून अ, त्याच्यावर रोगाईचं खूप प्रादुर्भाव आहे आणि त्यातल्या त्यात ह्या वर्षी तर म, खूपच रोग आला आहे. जी एक वर्ष टिकत होता मळा तो आता पाच पाच महिनेच फ टिकला समजा मळा. त्याच्यामुळं नुकसानीचं अं, त्याची गत्यंतरच नाही. खर्च पण अर्धा पण खर्च निघाला नाही. त्याच्यामुळं शेतीबद्दलचं खूपच अ, तोटा झाला आम्हाला पानमळ्याबद्दल.
हे बाग वाळण्याचे नेमकं कारण?
वातावरणामध्ये जे बदल झाला, पाऊस, अतिपाऊस आणि थंडी. आता ही जी थंडीची लाट आली त्याच्यामुळं पूर्ण अं, पानमळा करपून गेल्यासारखा झाला.
याच्यावर काही उपाय?
ह्याच्यावर उपाय पूर्ण करून बघितला आम्ही. औषध म, स- सोडून बघितले सगळं, जैविकमध्ये फवारणी करून बघितलं, ड्रेचिंग करून बघितलं, त्याच्यावर काहीच परी फरक पडला नाही. वेगवेगळ्या माणसांना, शेतकऱ्यांना, अ, शास्त्रज्ञांना बोलवून दाखवलं, अ, त्यांचाही उपाय उपाय करून बघितलं, त्याच्यावर काही फरक पडला नाही. अ, जायचं ते गेलंच समजा.